नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा पवित्र व्रताबद्दल जे मनोकामना पूर्ण करून संकट दूर करते. संकष्टी चतुर्थी भाग एक. संकष्टी चतुर्थी म्हणजे काय? संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. संकष्टी म्हणजे संकटातून मुक्ती. या दिवशी गणपती बाप्पांची विशेष पूजा व उपवास केला जातो. भाग दोन. महत्त्व. धर्मग्रंथानुसार संकष्टी चतुर्थीला केलेला उपवास आणि गणेशपूजा मनातील व जीवनातील सर्व अडथळे दूर करते. हा दिवस विशेषतः यश, आरोग्य आणि समाधानाची इच्छा असणाऱ्यांसाठी अतिशय शुभ मानला जातो. भाग तीन. व्रत कसे करावे? सकाळी स्नान करून व्रताचा संकल्प घ्या. दिवसभर निराहार किंवा फळाहार करा. सायंकाळी चंद्रदर्शनानंतर गणपती बाप्पांची पूजा करा. मोदक, दुर्वा व लाल फुले अर्पण करा. ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करा. भाग चार. विशेष टीप. संकष्टी चतुर्थीला चंद्रदर्शन केल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. श्रद्धेने केलेला हा व्रत आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती आणतो. सूत्रसंचालक. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.